भारतीय havaman विभागानं वर्तवलेल्या विशेष तापमान बुलेटिननुसार मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात कमाल तापमान 42 ते 44 अंशाच्या घरात जाण्याची शक्यता आहे. तर अधिकृत माहितीनुसार पुढील 2 दिवसामध्ये कमाल तापमानामध्ये हळूहळू वाढ होणार असून 2 ते 3 अंशाने तापमान वाढून पुन्हा तापमान घसरण्याचा अंदाज देण्यात आला आहे. आज आपण 22 मे रोजी तापमानाचा आढावा घेणार आहोत.
मुंबईमध्ये वाढती आर्द्रता आणि तापमान यामुळे मुंबईकरांना उकाड्याच्या त्रासाला सामोरं जायला लागत आहे. कोकणामध्ये तुरळक ठिकाणी उष्ण आणि दमट havaman कायम राहील असा इशारा havaman विभागाने दिला. मुंबईमध्ये 35 अंश सेल्सिअस किमान तर 27 अंश सेल्सिअस कमाल इतकं तापमान राहील असा अंदाज वर्तवण्यात येतोय. थोड्याशा अवकाळीनंतर मुंबईकरांना 3 दिवस उकाड्याचा सामना करावा लागणार असल्याचं चित्र आहे. तसंच पुण्यात देखील सलग 8 दिवसाच्या पावसानंतर आता उकाडा जाणवू लागलाय. पुण्याच्या कमाल तापमानात वाढ झाल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतं. पुण्यामध्ये उद्या 38 अंश सेल्सिअस कमाल तर 27 अंश सेल्सिअस किमान तापमान असेल असा अंदाज आहे. तर पुणे ग्रामीणमध्ये थोडाफार पावसाचा अंदाज havaman विभागानं वर्तवला. तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये नुकताच musaldhar paus झाला. शाहूवाडी पन्हाळा तालुक्याला पावसानं चांगलंच झोडपून काढलं. जोरदार वाऱ्यामुळे या ठिकाणी शेतीचं नुकसान झाल्याचं चित्र आहे. तर उद्या देखील या ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून 30 अंश सेल्सिअस कमाल तर 22 अंश सेल्सिअस हे किमान तापमान असण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता havaman विभागानं वर्तवली आहे. नुकता पाऊसच पडणार नाही तर वादळाचा इशाराही havaman खात्याकडून देण्यात आला. तर या काळात वाऱ्याचा वेग 40 ते 50 किमी प्रति तास असू शकतो असं havaman विभागानं म्हटलंय. संभाजीनगर तसेच जालना, परभणी, बीड या ठिकाणी देखील पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर संभाजीनगरमध्ये उद्या ढगाळ वातावरण राहणार असून 39 अंश सेल्सिअस इतकं तापमान असेल. नागपूर प्रादेशिक havaman विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार विदर्भामध्ये पुन्हा एकदा अवकाळी पावसानं दमदार हजेरी लावली आहे. विदर्भातील बहुतांश ठिकाणी दुपारच्या सुमारास झालेल्या अवकाळी पावसानं अक्षरशः धुमाकूळ घातला. तर काही ठिकाणी उष्णता देखील मोठ्या प्रमाणात जाणवत असल्याचं चित्र आहे. तसंच मध्य महाराष्ट्रात देखील अवकाळी पावसानंतर तापमान वाढलं असून नागरिक घामाच्या धारानं हैराण होत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.